नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल, आपल्या महाराष्ट्राचे Mukhyamantri Majhi Bahin Ladki Yojna या योजनेला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत जे काही यामध्ये 7 मोठे बदल करण्यात आलेले आहेत, तर हे बदल नक्की काय आहेत, यासाठी अर्जाची मुदतवाढ दिली आहे का नाही, यासाठी जमिनीची याची A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही यामध्ये पाहू शकता, Mukhyamantri Majhi Ladki Bahin या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा रुपये 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी ती महिला 1 वर्ष म्हणजेच 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तसेच सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट ही वगळण्यात आलेली आहे. नंतर तुम्हाला खाली सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी 21 ते 65 वर्ष म्हणजेच 5 वर्षाची वयोगट यामध्ये वाढवून देण्यात आलेली आहे. तसेच परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र यामध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच रुपये 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. तसेच हा सातवा एक यामध्ये तुम्हाला सदर योजनेत कुटुंबात एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे Mukhyamantri Majhi Ladki Bahin योजनेच्या अंतर्गत काही नवीन नियम यामध्ये दिलेले आहेत. तर अशा प्रकारे हे 6 ते 7 नियम होते. तर आशा करतो की मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.